नमस्कार शेतकरी मित्रांनो मी अशोक तोडकर तोडकर हवामान अंदाज बऱ्याच दिवसापासून सोशल मीडियावरती काही पोस्ट आपण व्हायरल होताना पाहत आहेत की जून लागला की आता ला निणा ॲक्टिवेट होणार आहे आणि बऱ्याचशा आंतरराष्ट्रीय संस्था देखील ला निणाबाबत चांगल्याच ॲक्टिव्ह झालेले दिसत आहेत मित्रांनो हा जो पुढचा महिना आहे एप्रिल महिना मे महिना हा सर्रास प्रचार करण्यासाठी कंपनीचा महिना असतो मग कंपनी आपला खत औषध माल वगैरे विकण्यासाठी कुठल्या गोष्टीचा वापर कशा पद्धतीने करतील याचा अंदाजसुद्धा आपण लावू शकत नाही आहे आता मी जे सांगतोय हे तुम्ही समजू शकता कारण की गेल्या वर्षीसुद्धा जसा आपण मार्च बघतोय जानेवारी पाहतोय जसं एप्रिलच्या अगोदर बरेचसे संस्था सुद्धा यावर्षी सरासरीपेक्षा अधिक पाऊस आहे दोन हजार तेवीसची गोष्ट सांगतोय आणि अशा भाकीत त्याने उन्हाळाभर केली आहे जसा आपण एप्रिल मेमध्ये जसं शेतकरी खत खतं खरेदी करतायत मेमध्ये आणि शेत वगैरे कुणाचं वटाईने वगैरे करण्याचा प्रयत्न करतायत तर तेव्हा आपण पूर्णपणे अडकलच होतोय जून लागला की आता अन्नो आहे पाऊस दुष्काळ आहे असं ऐन टायमाला पेरणीच्या वेळी आपल्याला कळत आहे पण हा जो उन्हाळा आहे हा पूर्णपणे मोठ्या मोठ्या अफवांचा पसरलेला असतो कितपत गोष्टीवरती विश्वास असावा कितपत गोष्टीवरती विश्वास ठाम ठेवा हे आपल्यावर अवलंबून असतं कारण की आता मी जे सांगतो आहे हे पूर्ण मागच्या एकवीसपासून बावीसपासून तर तेवीसपर्यंतचा डेटा सांगतो आहे मा राज्यामध्ये मान्सूनला मी का गेल्या वर्षीसुद्धा ठराविक काळ सांगितलं होतं त्या काळामध्ये तो आगमन झालं आहे ह्या वर्षीसुद्धा मी मागच्या व्हिडिओमध्ये मा तुम्हाला सांगितलं आहे आणि विशेष म्हणजे लहान येण्याच्या रिपोर्टमध्ये सुद्धा तुम्हाला स्पष्ट सांगितलं आहे जर अल्लेनो आपण मॉडेलनुसार दाखवलो तुम्हाला आणि सांगतोसुद्धा आहे जर अल्लेनो मे अखेरपर्यंत आहे ठीक आहे मेच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत आहे मग जून लागला कीच पहिल्या आठवड्यामध्ये ला निणा ऍक्टिव्ह होईल कसा अनिनो आल्यापासून त्याला बारा महिने लागले पूर्णपणे जाण्यासाठी मग येण्यासाठी लालिन फक्त आठवडा कसा लागायला लागला हीच मेन कंडिशन आहे तर लालिणा जो आहे नाजी कंडिशन बनणार आहे ती कंडिशन जून नाही आहे जुलैमध्ये सुद्धा नाही आहे दमदार हल हजेरी लावणार आहे काही ठिकाणी चांगला देखील पाणी होणार आहे पण याच्यातून तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे एक नियोजन सांगणार आहे दोन हजार एकवीस साली जो पाऊस झाला होता खूप चांगला त्याचं पाणी आपल्याला दोन हजार बावीसमध्ये द्यायचं काम पडलं होतं म्हणजे दोन हजार बावीसुद्धा पाऊस खूप होता पण खंड पडलेला होता माल सुकू लागली होती बऱ्याच शेतकऱ्यांनी दोन हजार एकवीसला दोन हजार बावीसला एकवीसच्या पावसावर पडलेल्या पाण्याची जी विहिरीला साठवण होती ह्या महिन्यात सुद्धा मे मध्ये सुद्धा ज्या जुने जो जूनमध्ये पण ते पाणी होतं जुलैमध्ये सुद्धा ते पाणी वापरायला मिळालंय तर ह्या वर्षी पाऊस चांगला आहे जसं मी मागच्या माझ्या रिपोर्टमध्ये पण चांगलं आहे सांगितलं आहे पण जून मध्ये पाणी ना ना येणार नाही जुलैमध्ये दहा वीस टाके भागामध्ये पाणी येईल पण जे शेतकरी त्यांना आवश्यकता पडते जेव्हा खंड पडतो खंडाबाबत मी तुम्हाला दोन वेळेसुद्धा सांगितलं आहे खंड ह्या वर्षी असतो खंड दरवर्षी असतो फक्त आता ह्या खंडाची तीव्रता कशी जा भासणार आहे हे बनव हे सांगण्यासाठी आजचा सा व्हिडिओ बनवतोय थोडा व्हिडिओ मोठा झाला तरी पूर्णपणे ऐकण्याचा प्रयत्न करा ह्या वर्षीच्या खंडामध्ये जो पावसाचा पर्व काळ आहे उदाहरणार्थ जूनमध्ये चांगल्या पेरण्या झाल्या तरी शेवटच्या दोन आठवड्यामध्ये जुलैमध्ये चांगला बरसला तरी बऱ्याच ठिकाणी विहिरीला पाणी येणार नाहीये आणि जवळपास पंचवीस टक्के भागामध्ये जुलै महिन्यात विहिरीला पाणी येईल तो म्हणजे हिंगोली वाशिम अमरावती चंद्रपूर गोंदियापूर विदर्भात या सर्व जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी पाणी येण्याची शक्यता दाट आहे ज्यामध्ये जुलै महिना उजळेल पण असं काही जालन्यातला भाग आहे सोलापूर सांगली सातारा तसेच छत्रपती संभाजीनगर जळगाव वगैरे जो काही भाग आहे या भागामध्ये विहिरीला पाणी येण्याची अडचण जुलैमध्ये सुद्धा राहील मग अशा शेतकऱ्यांनी खंडाचा सामना कसा करायचा आहे मग त्यासाठीच हा व्हिडिओ बनवत आहे तर मित्रांनो जुलैमध्ये येणाऱ्या ऑगस्ट महिन्यामध्ये जो खंड पडणार आहे खंडाचं मी गेल्या वर्षी सुद्धा भाकी दिलं होतं आणि दरवर्षी हा खंड असतो पण ह्या खंडाची तीव्रता का जाणवणार आहे कारण की दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार तेवीसचं पाणी नाही आहे दोन हजार तेवीसमध्ये मध्ये म्हणजे गेल्या वर्षी जे पाणी पडला तो फक्त पिकांपुरताच पडला पिकांच्या जास्त पिण्या पाण्याची वांदे मग तुमच्या शेतामध्ये आगस्ट महिन्यातल्या खंडाला सामना होईल कसा तर त्याचीच हे गणित सांगतो आहे मग त्याहूही अगोदर जेव्हा कोणा लांडण्याचं षडयंत्र सांगितलं जाते लाणीना येणार आहे खूप पाऊस पडणार आहे मग हे जे षडयंत्र आहे या सामन्यातलं या सामन्याला आणि ह्या षडयंत्राला खत औषधा कंपन्यासुद्धा सुद्धा आपला प्रचार ह्या माध्यमातून करतायत की काय ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा सा प्रयत्न करता येईल तर मित्रांनो गोष्ट अशी आहे ह्या खंडाचा सामना करणं सुद्धा खूप कठीण जाणार आहे जुलै महिन्यामध्ये सरासरीपेक्षा जर चांगला पाऊस पाडून घ्यायचा असेल तर आपल्याला कृत्रिम पावसाचा प्रयोग हा जून मध्ये सुद्धा राबवण्या रा लागणार रा आहे त्याची पहिली प्रयोगाची आपण तालीम करणार ता आहेत अठरा जूनला आपल्याच भागामध्ये आपल्या ह्याच्यामध्ये त्याचा व्हिडिओ लाईव्ह शूट करून आपण तिथे करणार आहे तळेगाव पिंपरी वगैरे भागात आपण हा प्रयोग केला होता तो यशस्वी देखील झाला आहे त्या भागात सुद्धा पुन्हा मागणी आहे या प्रयोग करण्याची प्रयोगाचा आपण एकही रुपया खर्च घेत नाहीये कारण की त्याला खर्चच लागत नाही त्या भागात काहीतरी मिठाच्या गोण्या वगैरे लागतात तो पूर्णपणे आभाळावरती डिपेंड असतं कोणत्या आभाळात पाणी पडते ह्या प्रत्येक त्या भागामध्ये सक्सेस होते है। बोला का ही अशी गोष्ट आहे ह्या गोष्टीसाठी आपल्याला आणखीन सविस्तर बोलायचं असल्यास तुमचे काही प्रश्न असतील उद्या आपण लाईव्ह घेणार आहोत त्या लाईव्ह मध्ये खंडाचा सामना वगैरे कसा करावा लागेल काय आहे त्या गोष्टी सगळ्या माहिती तुम्हाला त्या उद्याच्या लाईव्ह मध्ये आपण देणार आहोत या आठवड्यामध्ये गारपीट आहे का अमूक वगैरे आहे तर उद्याच्या लाईव्ह मध्ये आपण तीही माहिती देऊयात आजचा व्हिडिओ फक्त याच्यासाठी होता ज्या अफवा ह्या दोन महिन्यात पसरतील त्या अफवाकडे पाहून त्या लानिण्याच्या अफवाकडे पाहून तुम्ही खतं औषधं घेण्याची या पुढच्या महिन्यामध्ये गडबड करू नका कारण की आता ऊस उत्पादकांचं बरंचसं नुकसान झालेलं आहे याचं मेन कारण आहे पाण्याचा धरणातील पाण्याचा साठा खूप कमी झाला आहे त्यामुळे ऐंशी टक्के तरी सत्तर ते ऐंशी टक्के तरी लागवड यावर्षी कमी होणार आहे आणि ह्या ऐंशी टक्के लागवडीचं जे प्रम जे खतं औषधं यांना लागत होती सरळ सांगायचं म्हणलं तर जी खतं लागत होती ही यांना लागणार नाही आहेत मग एवढा मोठा साठा जो कंपनीमध्ये आहे तो कशामार्फत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचा आहे तर मेन म्हणजे कारण आहे पाऊस हवामान हवामान असा काही घ घटक आहे हवामाना जर कोण विकत घेतलं त्याच्या चक्क कर शेतकऱ्यांचं नुकसान होते मग त्यामुळे सतर्क राहण्यासाठी गेल्या वर्षी सुद्धा एक मेसेज दिला होता ह्या वर्षी सुद्धा व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला मेसेज देतोय आणि मे मध्ये तुम्हाला मान्सूनची काय कंडिशन आहे हे देखील आपण तिसऱ्या टप्प्यामध्ये सांगणार आहोत पहिल्या टप्प्यामध्ये तुम्हाला दोन दोन हजार तेवीस मध्ये म्हणजे पाच डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये स्पष्ट सांगितलंय की मार्चमध्ये पूर्णपणे बदलणार आहे मार्चमध्ये सुद्धा हे सुपर अल्लो म्हणतायत हे सुद्धा चांगले पाऊस पा। पडण्याची भाकीत करतील सात मार्चला झालेला बदल सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत दाखवला आहे जे पॅसिफिक महासागर सॉरी प्रशांत महासागरात जे होते ते सुद्धा आणि आता सात मार्चच्या जे पट नंतर तुम्हाला आता मे महिन्यात डायरेक्टली हा रिपोर्ट दाखवणार आहे मान्सूनच्या तारखा मान्सूनच्या पेरणीचा वेळ अशी सगळी कंडिशन दाखवणार आहे चक्रीवादळ वगैरे गोष्टीला सामना ह्या वर्षी करावा लागणार आहे किती लांबणी पडतोय काय पडतो पडतोय हे देखील तुम्हाला मी सात मार्चला देखील सांगितलं आहे पण तंत तंत तारीख सुद्धा आपण तुम्हाला जवळपास पाच मे किंवा पंधरा मे च्या आसपास देऊन टाकूयात ठीक आहे मित्रांनो तुरता धन्यवाद उद्या आपण लाईवला भेटूया आणि येणाऱ्या आठवड्यामध्ये कशी गारपीट होते कसा काय पर्व आहे ते देखील सांगूयात तुर्तास धन्यवाद